मित्रांनो, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. 1 फेब्रुवारीचा दिवस आहे, 8 वाजून 20 मिनिट झाले आणि जिल्हा परिषद बुलढाणा या चेअरमध्ये विशाल नरवाडे सर बसलेले आहेत. मला त्यांचं स्वागत करायचं आपल्या सगळ्या चॅनलकडून आणि आपल्या सगळ्यांकडूनही पहिली प्रतिक्रिया मला त्यांना विचारायची की नेमकं आपल्याला काय वाटतंय.
आयएएस बनण्याचं स्वप्न पासून स्वतःचं राज्य भेटणे आणि त्यातल्या जिल्हा परिषदचं मुख्याधिकारी कार्यकारी कार्य अधिकारी काम करण्याची आनंद वेगळाच आहे. लाईक मी स्वतः जिल्हा परिषदच्या शाळेतून शिकलेलो आहे. जिल्हा परिषदच्या रुग्णालयात जन्म झालेला आहे. आई जिल्हा परिषदची अंगणवाडी सेविका राहिलेली आहे. वडील जिल्हा परिषदचे वर्ग 3चे कर्मचारी राहिलेले आहेत. एका जिल्हा परिषदने मला घडवलेलं आहे आणि आता मला जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करण्याची संधी लाभलेली आहे. तर हा आनंद माझ्यासाठी युनिक आहे. ॲज कम्पेअर टू आयएएस अधिकारी म्हणून मला ज्याही संधी आतापर्यंत मिळालेल्या आहेत किंवा आयपीएस म्हणून अगोदर मिळालेल्या आहेत किंवा येणाऱ्या आयुष्यात ज्या काही मिळतील, पण ग्रामीण विकास यंत्रणेच्या मुख्य म्हणून जिल्हा परिषद सीईओ ही माझ्यासाठी एक अनोखी बाब आहे.
बिलकुल, हा आनंद अगदी विशाल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जिल्हा परिषदेविषयी त्यांनी सगळं सांगितलं आहे. तुमच्या गळ्यामध्ये गजानन महाराजांचा एक गमछा आहे आणि तुम्ही नाशिकला होता, वणीच्या पायथ्याशी होता, देवीचा आशीर्वाद तुमच्यावर होता आणि आता इथे या ठिकाणी गजानन महाराजांचे काय कसं?
खरं सांगायचं तर आपण सर्वांना अवगत आहे, माझं नेमकंच लग्न झालंय. मी गजानन महाराजांचे दर्शन घेऊन आलो. आज गावामध्ये गुरुवार आहे. गावामध्ये 7 वाजता संध्याकाळी माझ्या हस्ते आरती होती. मी मोबाईल सायलेंट करून आरतीचं प्लेट हातात घेतलं, गावकऱ्यांसोबत आरती केली आणि जेव्हा आरती करून मोबाईल पुन्हा एकदा उघडला तर ऑर्डर समोर होती.
क्या बात.
आणि हा दुर्मिळ योगायोग म्हणून हा गमछा माझ्यासोबत आशीर्वादाच्या रूपाने आहे. आणि तसं आपण म्हटलं की याच्या अगोदरही मला फार पुण्य अशा ठिकाणी सप्तशृंगी देवीच्या पायथ्याशी कळवण तालुका जिल्हा नाशिक इथे काम करण्याची संधी मिळाली. याच्यापेक्षा चांगलं काय असतं की आपल्या जे पद आपल्याला मिळते त्यातून लोकांची सेवा करता करताना आपल्याला देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे असतो. तर माझ्या मते अजून काम करायला दुप्पट तिप्पट ऊर्जा मिळते आणि तेच मी करणार प्रयत्न यासमोर करणार आहे.
निश्चितच ही ऊर्जा तुमच्यासोबत सदैव राहो अशी प्रार्थना आम्ही पण करतोय. आता फक्त एक शेवटचा प्रश्न विचारणार आहे की काही डोक्यात असं आहे का की आपल्याला आता काय करायचं? जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून पहिली ऑर्डर आली आणि डोक्यात असं काही जाणवलं का की आपल्याला काही काही योजना किंवा उपक्रम असं काही आहे का? सध्या.
प्रामाणिकपणे सांगायचं, फार कमी वेळ झाला आहे ऑर्डर येऊन आणि काही अवघे मिनिट झालेले आहेत आणि तो बसून विचार नियोजन करण्याचा वेळ मिळाला नाही.
काही मिनिटच झाले असतील.
परंतु तरीही मी कलेक्टर बनण्याचं स्वप्न पाहिलं नव्हतं. मी ग्रामीण विकास, मी स्वतः गावातला असल्यामुळे मी ग्रामीण विकास यंत्रणेचं स्वप्न बघत बघत किंवा तिथल्या अडीअडचणी बघत बघत लहानाच मोठं झालेलो आहे. त्यामुळे माझ्यासाठी आयएएस अधिकाऱ्याचं स्वप्न हे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जास्त लागू होतं ॲज कम्पेअर टू जिल्हाधिकारी, जे आपण जनरली म्हणतो. त्याच्यामुळे अजून तो विचार करून फार नियोजन आणि आपलं काय असेल प्लॅनिंग ते वेगळी बाब, परंतु प्राथमिकरित्या जर मला विचाराल तर एक अधिकारी म्हणून मला काय करावं असं वाटतं यापेक्षा या अधिकाऱ्याकडून लोकांना काय काय अपेक्षा आहेत ती जर जाणून घ्यायचं मी यशस्वी राहिलो तर मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी यशस्वी होऊ शकेल. जनरली ॲज अधिकारी म्हणून आपल्याला वाटतं की फक्त आपल्याला द्यायचं आहे काहीतरी, आपल्याला करायचं आहे काहीतरी. मला असं वाटतं की आपण कोणत्याही पदावर केवळ 2-3 वर्ष असतो, पण त्या समस्या वर्षानुवर्ष लोकांना माहीत असतात, पण त्या समस्याचं सोल्युशन सुद्धा त्यांना माहीत असतं.
बरोबर आहे.
ते फक्त सोल्युशनला मार्ग देण्याचा आणि शक्यतो वाट दाखवण्याचं काम या खुर्चीचं असावं आणि तोच शोधण्याचा, लोकांच्या समस्या शोधण्याचा आणि त्यांच्याच सोल्युशनपैकी जे आपल्याला डुएबल आहे, करण्याजोगं आहे आपल्या अधिकाराच्या बाउंड्रीजमध्ये, तो करण्याचा माझा प्रयत्न राहील येणाऱ्या वेळेमध्ये.
धन्यवाद. मित्रांनो, समस्या शोधण्याचा आणि त्याच्याकडूनच, लोकांकडूनच काही उपाययोजना याच्याबाबत काय मिळतात काय, हे महत्त्वाचं त्यांनी सांगितलं. आणि प्रशासकीय सेवा याचं ध्येय काय होतं, तर खऱ्या अर्थाने ग्रामीण विकास हे माझ्या मनात ध्येय होतं असं त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. अभी दिल्ली बहुत दूर आहे, खूप त्यांना या ठिकाणी काम करायचं आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊया. कॅमेरा पर्सन शुभमसह रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.